हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द End. एंडचा मराठीत अर्थ शेवट, अखेर, टोक, हद, पराकाष्ठा, अंत, नाश, संपणे, शेवट करणे किंवा नाश करणे होत आहे. एंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The movie will end soon. दुसरा वाक्य आहे, That's the end of the discussion. तिसरा वाक्य आहे, Let's end the argument now. चौथा वाक्य आहे, The story has a happy end. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.